हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज करणार आहे मेट्रोचा प्रवास. हा माझा पहिला मेट्रोचा प्रवास असणार आहे आणि पहिला अनुभव पण. त्यासाठी मी निघालेले आहे घराच्या बाहेर. त्यानंतर मेट्रोचं स्टेशन आपण जर बघितलं तर ते जमिनीपासून खूप उंचावर आहे. त्यानंतर आपल्याला पायऱ्या चढून तिथे वर जावं लागतं. त्यानंतर तिकीट घेतल्याशिवाय आपल्याला आपल्याला मध्ये एंट्री देत नाही. तर आम्ही तिथे तिकीट घेतले. तर पंधरा मिनटाच्या प्रवासासाठी आम्ही साठ रुपयाचं एक तिकीट घेतलं पर पर्सन. त्याच्यानंतर आम्ही ते तिकीट स्कॅन केलं. त्यानंतर आम्हाला मेट्रोमध्ये एंट्री दिली. आता मेट्रोचा प्रवास सुरू झालेला आहे. तुम्ही बघू शकता, ब मेट्रोच्या दोन्ही बाजूने सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे आणि मध्ये ज्यांना उभं राहायचं आहे त्याच्यासाठी स्पेस दिलेला आहे. खूप छान आणि असा सुखद प्रवास आहे मेट्रोचा. वाटतही नाही की आपण आता प्रवास करत आहे म्हणून. जर मेट्रोचं स्टेशन जर बघितलं, तिथला परिसर जर बघितला तर खूप स्वच्छ आणि सुंदर परिसर आहे. मे मेट्रो अशी बाहेरून खूप छान आणि आकर्षक दिसते. आम्ही हा प्रवास दापोली ते छत्रपती संभाजीनगर उद्यान इथपर्यंत केला होता. दापोलीपासून छत्रपती संभाजी उद्यानपर्यंत पंधरा मिनटाचा रस्ता आहे. तर हे पंधरा मिनटं कधी निघून गेले ते कळलं नाही. हे मी फॅम फॅमिलीबरोबर मेट्रोचा प्रवासाचा आनंद घेतला आहे. त्यानंतर छत माझा मेट्रोचा पहिला प्रवास खूप आनंददायी आणि सुरक्षित होता. धन्यवाद.